कधी कधी काय होतं, गोड खायची इच्छा होते आणि घरामध्ये गोडाचा पदार्थ नसतो. मग अशा वेळेला अगदी झटपट अवघ्या 10 मिनिटात घरातलंच साहित्य वापरून हा मस्त असा गोडाचा पदार्थ तुम्ही पटकन तयार करू शकता. आज इथे आपण एक वाटी रवा आणि अगदी थोडासा ओला नारळ वापरून हा मस्त रुचकर आणि कुरकुरीत असा गोडाचा पदार्थ बनवलेला आहे. तर तो बनवण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला इथे बघा मी गॅसवर जाड तळाची कढई ठेवलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर साहित्य मोजून घेताना घरातली कोणती एखादी वाटी किंवा तुम्ही कप घेऊ शकता, त्याने हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. 2 कप पाणी मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यातच मी घालत आहे 5 चमचे साखर. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मोजून मी 5 चमचे साखर यामध्ये घातली. 2 चिमूटभर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. पाव चमचा विलायची पावडर मी यात घातली. 1 चमचाभर तेल घालायचं. हे सगळं साहित्य मिसळून घ्यायचं. गॅस ऑन करायचा आहे आणि यामध्ये घातलेली साखर आपल्याला विरघळून पाण्याला उकळी काढून घ्यायची. तर फक्त पाण्याला उकळी येऊन साखर विरघळेपर्यंतच आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत, त्यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही. जर आपण याला खूप जास्त वेळ शिजवलं तर घातलेल्या साखरेचा पाक तयार होऊ शकतो. तर बघा अवघ्या 2 मिनिटातच पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये घातलेली साखरसुद्धा पूर्णपणे विरघळलेली आहे. आता काय करायचं, गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण घालूयात 1 वाटी बारीक रवा. तर ज्या कपाने किंवा वाटीने मोजून आपण पाणी घातलेलं होतं ना, त्याच वाटीने किंवा कपाने मोजून यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर 1 कप मी बारीक रवा घातला आहे, त्यासाठी मी यामध्ये घालणार आहे अर्धा कप मैदा. तर इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा कप गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठसुद्धा वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे उकळत्या पाण्यामध्ये घालत असताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तर घातलेला रवा आणि मैदा यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा रवा उकळत्या पाण्यामध्ये घातल्याबरोबरच रव्याने संपूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि याचा छान असा गोळा जमून आलेला आहे. याला 1 मिनिटभरासाठी मंद गॅसवरती असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अचूक असल्यामुळे बघा परफेक्ट असा याचा गोळा जमून आला आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे, याला खूप जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि रवा आणि मैद्याचं हे जे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं थंड झालं म्हणजे हाताला सोसवेल इतपत ते कोमट झालं की आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये घालूयात 2 चमचे ओल्या नारळाचा चव. इथे मी ओल्या नारळाचा चव घातलेला आहे, याऐवजी तुम्ही 2 चमचे ओल्या नारळाचा केससुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर पांढरे तीळ, ज्यामुळे आपला पदार्थ आणखीन पौष्टिक होणार आहे. यानंतर 1 चमचाभर आपण यामध्ये अख्खी साखर घालणार आहोत. अशी अख्खी साखर यामध्ये घातली ना की हा पदार्थ खाताना त्याचा क्रंच खूप छान लागतो. आता हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित चांगलं एकजीव करून छान असा याचा मस्त घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे.
हे मळून घेत असताना यामध्ये पाणी वगैरे अजिबात काही घालायचं नाही, अगदी मस्त याचा मौसूद गोळा मळून तयार होतो. तर हे बघा, सगळं साहित्य चांगलं एकमेकांमध्ये मिसळून छान असा याचा मी आहे ना पाणी न घालताच मस्त मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. आता याचे आहेत ना पेढ्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर तयार पिठापैकी थोडासा लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, याला छान असा गोलाकार करून घ्यायचा आणि हातानेच थोडंसं असा चपटा आकार देऊन याला पेढ्याप्रमाणे किंवा असं हे ना बिस्किटाप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे बघा, खूप जास्त जाड नाही किंवा अगदी पातळ नाही, तर असे हे मध्यम जाडीचे पेढ्याप्रमाणे गोलाकार आपल्याला एकसारखे छान असे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे आपण हे एक करून घेतलेलं आहे आणि आणखीन एक तुम्हाला मी अशाच पद्धतीने करून दाखवते. तर पेढ्याप्रमाणे याला गोलाकार करून घ्यायचं आहे आणि याच्यात जर का कडेने थोडेसे क्रॅक्स जात असतील तर याला हातानेच आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे मग याला तळताना ते तेलामध्ये फुटत नाहीत. तर हे बघा, सगळे हे इथे मी एकसारख्या आकाराचे पेढ्याप्रमाणे किंवा बिस्किटाप्रमाणे छान असे एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. आता याला आपण तळून घेऊ. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला मी अगोदरच ठेवलेलं होतं. तेल चांगलं तापलं की मध्यम गॅसवरती हे एक एक करून आपल्याला तेलामध्ये घालून तळून घ्यायचं. हे तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच याला आपल्याला झाऱ्या लावायचा नाहीये, नाहीतर हे तेलामध्ये विरघळू शकतं किंवा ते तुटू शकतं. त्यामुळे झाऱ्याने सुरुवातीला याच्या वरच्या बाजूला तेल उडवत राहायचं आहे आणि त्यानंतर आहे ना थोडंसं झाऱ्याला खालची बाजू कडक जाणू लागली, थोडंसं तळलं गेलं की याची बाजू पलटी करून घ्यायची आणि त्या बाजूने सुद्धा आपल्याला छान तांबूस रंगावरती याला तळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती याला दोन्ही बाजूनी छान तांबूस रंगावरती कुरकुरीत होईस तोपर्यंत मस्त आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मध्यम गॅसवरती हलक्याशा तांबूस रंगावरती हे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असं तळलं गेलं की आता याला आपण तेलातून काढून घेऊ. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता मस्त असा याला सोनेरी रंग आलेला आहे, छान असं हे कुरकुरीत झालेलं आहे. तर हे बघा, हे सगळं आपण तेलामधून आता काढून घेणार आहोत आणि जे शिल्लक राहिलेले आहेत त्यालासुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर हे बघा, हे मी सगळे छान असे तळून घेतलेले आहेत. याला तुम्ही रवा नारळाचे बिस्किट असे सुद्धा म्हणू शकता. इथे मी हे तळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये किंवा ओव्हनमध्ये याला बेकसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून हे खूप जास्त दिवस टिकतील आणि चवीलासुद्धा खूप चांगले लागतील, कमी तेलकट होतील. तर तुम्ही इथे बघितलंच असेल की हे वरून किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून छान रसरशीत. तर अशा रीतीने फक्त एक वाटी रवा आणि अगदी थोडासा ओला नारळ वापरून हा आपण अतिशय रुचकर मस्त असा गोडाचा पदार्थ बनवून तयार केलेला आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा गोड खायची इच्छा झाली असेल तर घरात उपलब्ध असलेलं साहित्य वापरून हा झटपट असा अवघ्या 10 मिनिटात तयार होणारा गोडाचा पदार्थ तुम्ही नक्कीच तयार करू शकता. एकदा करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.